राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की गाई म्हशीचा चारा टाकण्याचं वेळापत्रक कसं राहिलं पाहिजे, जेणेकरून आपलं दूध हे जास्तीत जास्त वाढलं पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण संपूर्ण व्हिडिओ बघूयात, शेवटपर्यंत बघा, एकाच मिनिटाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, उद्याचा चाऱ्याचं नियोजन आजच लावून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढे चालून कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि आपल्याला फक्त दिवसातून दोनच वेळा चारा टाकायचा आहे, ते आणि कसं आणि कशा प्रकारे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, आपल्याला सकाळी दूध काढणं झाल्यानंतर एकदा आपल्या गाई म्हशीला गव्हाण असेल तर गव्हाणीत किंवा अशा प्रकारे सकाळी जोपर्यंत ते खाते तिला पोटभर खाऊ द्यायचं. त्यानंतर एकदा काय खाऊन बसल्यानंतर आपण गव्हाणीतलं राहिलं सुरलेलं संपूर्ण झाडून घ्यायचं मित्रांनो. आणि नंतर त्यांना डायरेक्ट संध्याकाळी दूध काढल्यानंतरच चारा द्यायचा मित्रांनो. अशाच प्रकारे संध्याकाळीसुद्धा उरले सुरलेलं झाडून घ्यायचं, जेणेकरून म्हणजे त्यांना रोतमध्ये डिस्टर्ब होणार नाही. जर गव्हाणीमध्ये थोडंफार राहिलं तर नंतर ते उठून ते खातील, मग त्याला रोत करण्यात डिस्टर्ब होईल मित्रांनो. म्हणून फक्त त्याला पोटभर चारा आपल्याला दोन्ही टाईम द्यायचा, सकाळ आणि संध्याकाळी. सकाळी 3 घंटे, संध्याकाळी 3 घंटे, अशा प्रकारे आपण सकाळी 7ला टाकला तर 10ला जाऊन आपल्या कोट्याची स्वच्छता करून घ्यायची. लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद.